नमस्कार. आषाढ संपत आलेला आहे आणि अमावस्येच्या आधी जर कोंबडी वड्यांचा बेत असेल तर वड्यांसाठी प्रिपरेशन हे झालेच पाहिजे. आता आपण पाहणार आहोत वड्यांचं पीठ करण्यासाठी लागणारं साहित्य. इथे आपण एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हा कोणत्याही प्रकारचा तुम्ही घ्या, फक्त तो जुना असला पाहिजे. हा तांदूळ स्वच्छ धुवून सुती कपड्यावर वाळवून घेतलेला आहे. तांदूळ हा पंख्याखालीच वाळवायचा आहे, तो कडकडीत उन्हात वाळवायचा नाही आहे. चारशे ग्राम ज्वारी, शंभर ग्रॅम उडीद डाळ, दीडशे ग्रॅम चणा डाळ, पाऊण वाटी पोहे, दोन चमचे ओवा, दोन चमचे जिरे, एक अख्खी वाटी छोटी अख्खी वाटी धणे, दोन चमचे बडीशेप, दहा ते बारा काळं मिरी आणि पाच लवंग. मेथीचे दाणेही आपण थोडेसे घेतलेले आहेत इथे. तांदूळ तर आपण धुवून घेतलेलेच आहेत, बाकी डाळी आणि ज्वारी जी आहे ती अशा प्रकारे एका सुती कपडा ओला करून घट्ट पिळून त्याने पुसून घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस आपण भाजून घेणार आहोत एक एक. अगदी कडकडीत भाजायचं नाही आहे ह्याला, हाताला सोसेल असं गरम होईपर्यंतच आपल्याला हे सर्व गरम करून घ्यायचं आहे. कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये हे तांदूळ आपण दोन बॅचमध्ये थोडे थोडे भाजून घेऊयात. तांदूळ इथे आपल्याला अगदी जास्त गरम नाही करायचे आहेत, हाताला फक्त गरम लागतील, हाताला सोसतील एवढेच गरम करायचे आणि काढून घ्यायचे. अशीच आपल्याला दुसरी बॅच पण भाजून घ्यायची आहे. आता घेऊयात ज्वारी. ज्वारीसुद्धा हलकीच भाजून घ्यायची आहे, लाह्या फुटेपर्यंत अगदी भाजायची नाही आपल्याला. हे काढून घेऊयात आता. आता घेऊयात चण्याची डाळ. ही पण नॉर्मल आपल्याला गरम करून घ्यायची आहे. उडीद डाळ, धने घेऊयात, पोहे हे सुद्धा हलके गरम करून घेऊयात, बडीशेप, जिरं आणि ओवा घालणार आहोत, लवंग आणि काळी मिरी. मेथी अगदी हलकीच भाजून घ्यायची, कारण का ती जास्त भाजली तर त्याचा कडवटपणा हा जास्त उतरतो पिठामध्ये. अशा प्रकारे मी सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. ते पूर्णपणे थंड करून गिरणीवर दळायला देऊया. ते सरसरीत दळायला सांगायचं आहे. आणि
जर घरघंटीवर दळणार असाल तर दोन ते तीन नंबरची जाळी वापरली तरी चालणार आहे.
गिरणीतून भाजणी सरसरीत दळून आणलेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे आणि अशा प्रमाणात भाजणी कराल तर तुम्ही बनवलेले कोंबडी वडे अगदी खुसखुशीत आणि खमंग होतील. तसेच या पिठाचे वडे कसे बनवायचे हे मी तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये दाखवणारच आहे. त्यासाठी चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.